नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे आमोशाला जे पोळ्याच्या आमोशाला जे फवारणी करायची आहे कापसावर, ही कोणत्या औषधाची फवारणी करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण आज सविस्तर बघूया. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आमोशाच्या दिवशीच आपल्याला का फवारणी करायची कापसावर, कारण की या जे पिरियडमध्ये आहे पतंगवर्गीय जे कीड आहे यांची जे अंडे घालण्याची जे मुवमेंट आहे, जी चळवळ आहे ही फास्ट असते, म्हणून आपल्यावर किडीचा प्रादुर्भाव रोगाचा जास्ती प्रमाणामध्ये आढळून येतो. मावा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असताल, पांढरी माशी असेल, असे रोग आपल्या कापसावर येऊ नयेत म्हणून आपण कोणती औषधाची निवड करायला पाहिजे, जे की प्रोफेक्स सुपर हे पंचवीस एम एल प्रतिपंप, त्यानंतर Lancer Gold U P L कंपनीचं हे चाळीस ग्राम प्रतिपंप, आणि तसेच जे बोंड जे बारीक बारीक जे बोंड आहेत याचं रूपांतर अशा बोंडामध्ये आपल्याला जर करायचं असेल याच्यासाठी एक चिलटेट बोरान चाळीस टक्के असलेलं पंचवीस ग्राम प्रतिपंप टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडं जर फुलाची भरपूर संख्या काढायची असेल, भरपूर फुलं जर टिकवायची असताल तर आपल्याला जेणेकरून की एक टॉनिक वापरायचे आहे ज्यामध्ये टाटा बहार आहे, हे चाळीस एम एल प्रतिपंप. आणि तुमच्याकडं जर असं पाऊस जर चालू असेल, हे जे दिसतात असे जर पाऊस चालू असेल तर यासाठी आपल्याला सिलिकॉन बेस हे पाच एम एल प्रतिपंप टाकून याचा सगळ्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे, याचा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून की कुठल्याही कीड किंवा अळीचा जो प्रादुर्भाव आहे हे आपल्या कापसावर किंवा पिकावर आढळून येणार नाही. या माध्यमामधून हा रोग कंट्रोल होईल आणि आपल्या जे पिकाचं जे उत्पन्न आहे हे भरपूर आपल्याला प्रमाणामध्ये होईल. अशा प्रकारे जर आपण आपल्या कापसामधलं जर नियोजन केलं असेल तर ह्या प्रकारे आपल्याला बोंडाची संख्या तयार होईल भरपूर. असे ह्या जे फांद्या आहेत याला असे भरपूर बोंड लागणार आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या कापूस पिकामधलं नियोजन करावं. माझा जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मला तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि मला कमेंट करा, कुठून करता कमेंट हे तुमचा जिल्हा टाका. अशा प्रकारे धन्यवाद.